डिजीटल इंडिया उपक्रमामुळे सर्वसामान्यांच्या जीवनातही आमूलाग्र बदल झाले आहेत. डिजिटली विविध सेवांचा लाभ घेतल्यामुळे दैनंदिन जीवन सुलभ झाल्याची प्रतिक्रिया नागरिकांनी व्यक्त केली आहे.
डिजिटल सेवा सुरुवात केली आहे, तर त्याच्यात आम्ही लाभ घेऊन घेतला आहे. परंतु हे आमच्यासाठी एवढं चांगलं झालं आहे की आम्ही घरी बसून याचा उपयोग करू शकतो आणि आम्ही आम्हाला नेहमी तिकडे जावं लागत होतं. दरवर्षी एक वेळा आपलं प्रमाणपत्र सबूत करायसाठी तिकडे जावं लागत होतं, परंतु आता ते घरी बसून आम्ही करू शकतो.
केंद्र सरकारच्या डिजी लॉकरचा इतका मोठा फायदा मला सर्व ठिकाणी होतो आहे की आज जर आपण बघितलं तर माझ्याकडे डिजी लॉकरमध्ये माझं पॅन कार्ड, माझं आधार कार्ड, माझं लायसन्स, माझ्या गाडीचे डॉक्युमेंट्स, माझे को कोविडचं वॅक्सिन घेतल्याचे डॉक्युमेंट, आता मी जाणार आहे लवकरच येलो फिवरचं इंजेक्शन घेऊन केनियाला, तर मग ते अशा सगळ्या वस्तू सुरक्षित राहतात. कुठेही कागदपत्र प्रत्यक्ष न्यायची गरज पडत नाही आणि हे शासन दरबारी सर्वत्र मान्य असणारे कागदपत्र आहे. त्यामुळे मोबाईलमध्ये आपण हे सगळं सेव्ह करून ठेवू शकतो डिजी लॉकरमध्ये आणि ते लोकांना त्या त्या ठिकाणी जिथं आवश्यकता आहे तिथे दाखवू शकतो.